जलनायक कोण, खलनायक कोण हे माहिती आहे, म्हटलं की नाही? मग आता सांगा, जलनायक कोण, खलनायक कोण, तुमच्या मनात काय आलं? म्हणजे त्यांनी तसं नाही, म्हणजे ते स- श्रेय घ्यायला तयार नाहीये. त्यांचं त्यांनी ठरवलंय, त्यांना माहिती आहे की जलनायक कोण, खलनायक कोण. त्यांनी सांगून टाकलं. आपण परत बसायचं क्रेडिट क्रेडिट करीत हे काय. आता चार पोरं जातात, उतार इकडे थोडासा ढाळा असल्यामुळं ढाळावर जातात. आता सत्ता बदलली म्हणून काही जण जातात, चला हे काम पाहू, ते काम पाहू, जमलं तर जमली गंमत. आणि त्यांना वाटतं संगमनेरचा आला आणि त्याला एकदम आनंद होतो. संगमनेरचा आला आणि त्या मतदारसंघात आला की आनंद होतो. त्यामुळे एकच काम होतं असेल, मला काही माहित नाही म्हणजे. पण तिकडे काय चाललंय हे वेगळं सांगण्याची आवश्यक. या विरोधी ब- श्रीकांत श्रीकांत हे किलो गोष्ट टाकली तर पाय त्याची बरं का. आता ते पाय मोड सचिन चौक गोष्टी टाकली तर इथं आपलं का असला आपण वाईट- आपण तेव्हा आहे ना.